होतं, काय मागणी केली होती आणि उपोषणाला बसला तुम्ही?
आपण कलेक्टर साहेबांना अ, सहा तीन दोन हजार एकोणीस आपल्या पंचवीस साली पंचवीस तारखेला आपण निवेदन असं दिलं होतं की आपल्या शेतामध्ये विनापरवाना बनावटीचे कागदपत्र तयार करून बनावटीचे कागदपत्र तयार करून गट नंबर ब्याऐंशीमध्ये पोल रवलेले आहेत. तर आपण कंपनीना वारंवार अर्ज निवेदन देऊनसुद्धा आपल्याला आतापर्यंत कंपनी कोणत्याही गोष्टीचं उत्तर दिलेलं नाही. त्याच्यासाठी आपण आर कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं आणि त्यांना निवेदन देताना असं सांगितलं होतं की सतरा तारखेपर्यंत जर आपलं काही निराकरण नाही झालं तर आपण सतरा तारखेला उपोषण बसणार आहोत आणि आपण आज उपोषणाला बसलेलो आहोत.
मागणी काय आहे, नेमकं काय झालंय?
आपली मागणी अशी आहे की गट नंबर ब्याऐंशीमध्ये जे पोलं बनावट कागदपत्र तयार करून जे ब बसवलेले आहेत ते पोलं काढावे आणि आपल्याला जे पाच वर्षाचं जे काय असेल ते भाडं द्यावं, नाहीतर जे जे काय असेल मावेजा ते मावेजा द्यावं आणि आहे तसे पोल ठेवावे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.